आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यभरात आज दिवाळीचा उत्साह. पंतप्रधानांचं देशवासियांना दिवाळीनिमित्त शुभेच्छापत्र. पोलीस स्मृतिदिनानिमित्त मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून पोलीस हुतात्म्यांना अभिवादन. तीन हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रासाठी विशेष बाब म्हणून सुमारे सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये निधीच्या वितरणाला राज्य सरकारची मान्यता. आणि नवीन नागपूरसाठी भूसंपादन करताना आर्थिक मोबदल्यासह दीड हजार चौरस फूट व्यावसायिक भूखंड देण्याचा निर्णय. आता सविस्तर बातम्या. दीपावलीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. आज घरोघरी तसंच व्यावसायिक आस्थापनांमध्ये लक्ष्मीपूजनाचा सोहळा पार पडेल. ऐकूया दिवाळीवर हा विशेष.
दीपावलीचा सण सर्वत्र उत्साहानं साजरा होतो आहे. आज घरोघरी तसंच व्यावसायिक आस्थापनांमध्ये लक्ष्मीपूजनाचा सोहळा पार पडेल. व्यापारी वर्गासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गेल्या वर्षभराची खतावणी बंद करून नवीन चोपडा सुरू केला जातो. लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं शेअर बाजारात आज मुहूर्ताच्या सौद्यांचं सत्र झालं. सत्र संपलं तेव्हा मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स त्रेसष्ट अंकांनी वाढ नोंदवत चौऱ्याऐंशी हजार चारशे सव्वीस अंकांवर बंद झाला. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी पंचवीस अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार आठशे एकोणसत्तर अंकांवर बंद झाला. बाजारपेठा, घरं आणि कार्यालयं आकर्षक रोषणाईनं सजवण्यात आली आहे. विदर्भात अनेक उपक्रमांनी दिवाळी साजरी होते आहे. बुलडाणा जिल्ह्यात आदिवासी तालुका असलेला जळगाव जामोद इथं स्वर्गीय श्रीरामजी कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं एकवीसशे अनाथ विद्यार्थ्यांना नवीन कपडे, फराळ आणि विविध शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. तर दिवाळीनिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी केळापूरचे भाजप आमदार राजू तोडसाम यांनी देखील आपल्या निवासस्थानी ढेमसा नृत्याचं आयोजन केलं. दिवाळीच्या पर्वावर ग्रामीण आणि शहरी भागात आदिवासी समाज पारंपरिक गोंडी नृत्य सादर करतात. ढेमसा नृत्य आणि दंडार नृत्यात तल्लीन होऊन आदिवासी बांधवांनी दिवाळीचा आनंद व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यात वाघबारसच्या औचित्यानं आदिवासी कोळी महादेव जमातीचे आराध्य दैवत वाघदेव अर्थात वाघोबाची पारंपरिक पूजा अर्चा करतात. पारंपरिक आदिवासी वाद्यांच्या मंगल निनादात संपन्न झालेली ही पूजा आदिवासी समाजाच्या धार्मिक श्रद्धा, सांस्कृतिक परंपरा आणि निसर्ग पूजक दृष्टिकोनाचं प्रतीक आहे. आज संध्याकाळी महाराष्ट्रात घरोघरी लक्ष्मीपूजन होत आहे आणि नागपूर शहरासह संपूर्ण विदर्भ दिव्यांच्या प्रकाशात न्हावून निघाला आहे. आकाशवाणीसाठी वृत्त विभागातून मी हेमांगी कुलकर्णी.
दिवाळीच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना उद्देशून एक पत्र लिहिलं आहे. ऐकूया एक रिपोर्ट.
देशवासियांना उद्देशून लिहिलेल्या पत्राद्वारे पंतप्रधान मोदी यांनी सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचप्रमाणे स्वदेशी वस्तूंचा स्वीकार, योगाचा अंगीकार आणि स्वास्थ्याला प्राधान्य देण्याचं आवाहन देखील केलं आहे. अनेक दुर्गम भागांमध्ये नक्षलवाद आणि माओवाद दहशत पूर्णपणे नष्ट करण्यात आली असल्याचं त्यांनी या पत्रात लिहिलं आहे. अनेक लोकांनी हिंसेचा मार्ग सोडून विकासाच्या मुख्य प्रवाहात प्रवेश केल्याबद्दल मोदींनी त्यांची प्रशंसा केली आहे. अनेक संकटाचा सामना करत असलेल्या जगात आपला भारत स्थैर्य आणि संवेदनशीलतेचं प्रतीक म्हणून पुढे आला आहे. लवकरच आपण जगातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत. विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या या प्रवासात एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आपण पार पाडावं आणि स्वदेशी वस्तूंचा स्वीकार करावा, असं मोदींनी या पत्रात लिहिलेलं आहे. आकाशवाणीसाठी वृत्त विभागातून मी नम्रता फलके.
अलीकडे राज्यात अनेक ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या दिवाळीवर संकट कोसळलं आहे. पूर्णतः शेतीवर अवलंबून असलेल्या वाशिम जिल्ह्यात सतत झालेल्या अतिवृष्टीमुळे झेंडू पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेल्यानं फुले गळून पडली तर उरलेली झाडे रोगट झाली. परिणामी बाजारात फुलांचे दर घसरले. आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सायंकाळपर्यंत प्रति किलो दहा रुपये अशा दरानं विकला गेल्यानं उत्पादक हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीमुळे वाशिम जिल्ह्यातील एकूण बाजारपेठेला फटका बसला आहे. त्याचा परिणाम व्यापारी वर्गावर देखील होत आहे. आज पोलीस स्मृतिदिन आहे. एकोणीसशे एकोणसाठमध्ये याच दिवशी लडाखमध्ये हॉट स्प्रिंग इथं सशस्त्र चिनी सैनिकांनी केलेल्या हल्ल्यात दहा शूर पोलिसांना वीरमरण आलं. तेव्हापासून दरवर्षी एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृतिदिन म्हणून पाळला जातो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईतल्या नायगाव इथल्या पोलीस मुख्यालयात पोलीस स्मृतिस्तंभावर पुष्पचक्र अर्पण करून त्यांना अभिवादन केलं. त्यांनी आपल्या संदेश वाचनातून गेल्या वर्षभरात देशात हौतात्म्य प्राप्त झालेल्या चौतीस पोलीस अधिकारी आणि एकशे सत्तावन्न पोलीस अंमलदार अशा एकूण एकशे एक्क्याण्णव वीर शहीदांना त्यांच्या अतुलनीय बलिदानाबद्दल श्रद्धांजली वाहिली. हे राष्ट्र पोलिसांचं बलिदान कधी विसरणार नाही, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यावेळी उपस्थित होत्या. देशातल्या सर्व राज्यांमध्ये पोलीस स्मृतिदिनानिमित्त अभिवादनाचे कार्यक्रम होत आहेत.
आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून राज्य शासनानं तातडीनं मदत देण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी दोन हेक्टरपर्यंत मदत देण्यासाठी मान्यता दिली असून आता या शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रासाठीही विशेष बाब म्हणून सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांच्या निधीच्या वितरणाला मान्यता देण्यात आली असल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. याबाबतचा शासन निर्णय अनिर्गमित करण्यात आला असून नागपूर विभागात नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात मिळून सात कोटी एकावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपये, अमरावती विभागात अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात एकशे एकतीस कोटी छप्पन्न लाख सत्तेचाळीस हजार रुपये, मदत देण्यात येणार आहे. आजपर्यंत मदत आणि पुनर्वसन विभागाकडून यंदाच्या खरीप हंगामातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सुमारे आठ हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये इतक्या रकमेचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत, अशी माहिती मंत्री पाटील यांनी दिली. महायुतीचा विजय हा प्रा प्रामाणिक मतांमुळे नव्हे तर मतचोरीच्या संगनमतातून झालेला आहे, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी केला आहे. सध्याच्या मतदार यादीतील घोटाळा प्रकरणात मोठे पुरावे असल्याचा दावा करत त्यांनी भाजपावर मतदार यादीत फेरफार केल्याचा आरोप केला आहे. मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढत आम्ही हे सर्व प्रकार उघडकीस आणणार आहोत, असं त्यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. नवीन नागपूरसाठी ज्या शेतकऱ्यांकडून जमिनी संपादित केल्या जाणार आहेत त्या शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मोबदला नव्हे तर प्रत्येकी दीड हजार चौरस फूट व्यावसायिक भूखंड देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा आणि नागपूरच्या विकासाच्या दृष्टीनं दूरगामी परिणाम करणारा असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत नागपूर महानगर विकास प्राधिकरण आणि नागपूर शहराच्या पायाभूत सुविधांशी संबंधित एकूण एकवीस विषयांना मंजुरी देण्यात आली. नागपूर परिसरात सुयोग्य वाहतूक आणि संचार व्यवस्था निर्माण करण्यासाठी बाह्यवळण मार्गाला मंजुरी तसंच ट्रक आणि बस टर्मिनसच्या उभारणीस मान्यता देण्यात आली असल्याचं देखील बावनकुळे यांनी सांगितलं. याचबरोबर नागपूरचे ओळखस्थान असलेल्या दीक्षाभूमी परिसराच्या विकासासाठी आणि आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटरच्या उभारणीसाठी देखील मंजुरी देण्यात आली आहे. हे दोन्ही प्रकल्प नागपूरला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गोंदिया जिल्हा निर्मितीचे शिल्पकार आणि राज्याचे माजी वित्तमंत्री महादेवराव शिवणकर यांचं काल वृद्धापकाळानं निधन झालं. आज त्यांच्यावर आमगाव इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी जिल्ह्यातील तसंच मध्य प्रदेश राज्यातील अनेक आजी माजी आमदार, खासदार, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महादेवराव शिवणकर यांच्या दीर्घ राजकीय कारकिर्दीची आणि गोंदिया जिल्ह्याच्या विकासातील योगदानासाठी सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली. चाळीसगाव विधानसभेचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष राजू देशमुख यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं आज निधन झालं. राजू देशमुख यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात चाळीसगाव विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं होतं. आमदारकीपूर्वी त्यांनी चाळीसगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणूनही काम पाहिलं होतं. राजकीय वर्तुळात त्यांची एक अभ्यासू नेते म्हणून ओळख होती. विविध पक्षातील नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. यवतमाळ तहसील कार्यालयासमोर शिवसेना उबाठाच्या नेतृत्वात शेतकऱ्यांना निषेध म्हणून चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी केली. सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण केलं नाही, शिवाय दिवाळीपूर्वी पीक नुकसानीची मदत देखील मिळाली नाही, त्यामुळे निषेध व्यक्त करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्यभरात आज दिवाळीचा उत्साह. पंतप्रधानांचं देशवासियांना दिवाळीनिमित्त शुभेच्छापत्र. पोलीस स्मृती दिनानिमित्त मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून पोलीस हुतात्म्यांना अभिवादन. तीन हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रासाठी विशेष बाब म्हणून सुमारे सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये निधीच्या वितरणाला राज्य सरकारची मान्यता आणि नवीन नागपूरसाठी भूसंपादन करताना आर्थिक मोबदल्यासह दीड हजार चौरस फूट व्यावसायिक भूखंड देण्याचा निर्णय. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.